Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या आपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. सध्या शिक्षणसेवक रद्द, त्यानंतर परत कन्वर्ट यादी संदर्भात आणि थर्ड टेटच्या निकालासंदर्भातला हा व्हिडिओ आहे. यामध्ये आपण त्या तिन्ही विषयावरची माहिती बघूया. मित्रांनो, शिक्षणसेवक रद्द करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आपण आतापर्यंत प्रयत्न केलेत, परंतु आजपासनं अधिवेशन सुरू झालेलं आहे मुंबईमध्ये, पावसाळी अधिवेशन. आणि पुढे हे जे अधिवेशन आहे हे 18 तारखेपर्यंत, 18 जुलैपर्यंत त्या ठिकाणी मुंबईमध्ये सुरू राहणार आहे. तर या अधिवेशनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपला जो विषय आहे शिक्षणसेवक रद्द करण्याच्या संदर्भातला, तो विषय आपण त्या ठिकाणी तिथं थांबून मांडणार आहोत. सांगायचं झालं तर मला आजपासून सुट्ट्या लागलेल्या आहेत, पावसाळी सुट्ट्या असतात आम्हाला, त्यामुळं पुढील जुलै आणि 12 ऑगस्टपर्यंत ह्या सुट्ट्या असतील. या कालावधीमध्ये जे जे विषय पेंडिंग आहेत शिक्षणसेवकांचे किंवा इतर भरती म्हणजे शिक्षक भरती संदर्भातले इतर विषय, हे विषय आपण या माध्यमातून सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू. पहिला विषय आपला सर्वात महत्त्वाचा आहे शिक्षणसेवक रद्द करण्यासंदर्भातला. आंतरजिल्हा बदलीचाही विषय आहे की जे भरती प्रक्रिया या भरतीमध्ये बंद करण्यात आली होती, तर ते दोन विषय त्या ठिकाणी आपण घेऊन काम करतोय. त्यानंतर शिक्षण सेवकांचा जो मेळावा आहे तो मेळावा, राज्यस्तरीय मेळाव्याचं नियोजन त्या ठिकाणी आपण लवकरच करणार आहोत. आणि या मेळाव्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामधून जे काही जिल्हा प्रतिनिधी आहेत आपण ते त्याची निवड करून त्यांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्याच्या संदर्भातलं म्हणजे जे काम आहे ते काम आपण त्यांच्या माध्यमातून करून घेणार आहोत. तर ज्या उमेदवारांना तिथल्या जिल्ह्याचं नियोजन करायचं असेल त्यांना मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकतो. माझा नंबर तुमच्यापर्यंत आहे, परत एकदा देतो, 9890816894 यावरती व्हॉट्सअप करा, मला डिटेल्स पाठवा, म्हणजे जेणेकरून आपण त्या त्या जिल्ह्याला मेळाव्याच्या संदर्भातलं जे काही काम असतील ते काम आपण त्यांना देऊ शकतो. त्यामुळं शिक्षणसेवक कालावधी रद्द करणे, नाही झाला तर किमान त्याचा कालावधी हा कमी करणे, नाही झालं तर किमान मानधन जे आहे ते 30-35 हजारापर्यंत घेऊन जाणे, या 2-3 मुद्द्यावरती आपण तो विषय घेतो आहे. आंतरजिल्हा बदलीचा विषय घेतो आहे. त्यानंतर अनेक जण असं प्रश्न विचारत आहे सेकंड टेटच्या संदर्भातला की सेकंड फेज लागली, परंतु यामध्ये आपण पाहिलं असेल की अनेक म्हणजे उमेदवारांना संस्था आलेल्या नाही आहेत. त्याचं कारण असं आहे की मेरिट जे आहे ते मेरिट पुन्हा एकदा थोडंसं वरतीच गेलेलं आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांच्या तक्रारी आहेत की मेरिट आता म्हणजे मेरिट वाढल्यामुळं अनेकांना त्या संस्था आलेल्या नाहीत. त्यामध्ये काही संस्थांनी मला असं वाटतं की पेपरमध्ये एक जाहिराती दिल्या आहेत, त्यांचा काही संस्थेचा काही घोळ असेल किंवा संस्थेचं काही त्यांच्या नियामक मंडळाची जी काही बैठक असतील, त्यांची काही जी कार्यकारिणी असेल ती जर अस्तित्वात नसेल तर त्यामध्ये इंटरव्ह्यू देण्यासाठी जे उमेदवार जातील त्यांनाही भविष्यामध्ये पुढे थोड्याशा अडचणी येऊ शकतात. त्यामुळं त्याबाबतची माहिती आपण आता सुट्ट्या असल्यामुळं आपण ती घेऊ. अशा अनेक म्हणजे मला वाटतं 3-4 संस्थे तुम्ही बघितले, त्यांनी स्पष्ट दिलं की जर तुमची नियुक्ती गेलेली असेल तर नियुक्ती ही बेकायदेशीर असेल, असं त्या संस्थेच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांनी ते पेपरमध्ये ते दिलेलं आहे. परंतु याबाबतची आपण लवकरच कायदेशीर माहिती घेऊन ती उमेदवारापर्यंत देऊ. अनेकांना असं वाटतं की आता सेकंड टेटमध्ये थर्ड म्हणजे राऊंड जे अपात्र, गैरहजर जे जॉईन झाले नाहीत ही यादी लागावी अशा अनेकांची अपेक्षा आहे. आणि त्यामध्ये स्वामी शिक्षण संस्था ही पवित्र पोर्टलच्या त्या 127 जवळपास उमेदवार त्यांच्याकडे न मिळाल्यामुळं कोर्टातही गेलेली आहे. त्यामुळं आता याबाबत काय करता येईल, परत ह्या राहिलेल्या जागा परत देता येतील का किंवा मग थर्ड टेटला येतील, ही माहिती आपण आयुक्त कार्यालय किंवा मंत्रिमंडळातून त्या ठिकाणी घेऊ. तो विषय सेकंड टेटच्या संदर्भातला झाला. थर्ड टेटचा अनेकांना आता उत्सुकता लागली की निकाल कधी लागेल. तर साधारणतः जी माहिती आपल्याला मिळते, अधिकृत माहिती तुम्हाला परीक्षा परिषदेच्या माध्यमातूनच मिळेल, पण एक <clears throat> माहिती एक मिळते की 4 जुलैपर्यंत म्हणजे पहिल्या आठवड्यापर्यंत हा निकाल लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणि निकाल लागल्यानंतर संच मान्यता आहे, संच मान्यताची जी प्रोसेस आहे ती सुरू होईल. त्यानंतर रिक्त, त्यानंतर अतिरिक्त यांचं समायोजन आणि त्यानंतर पुढील जी प्रक्रिया असणार आहे ती म्हणजे म्हणजे अतिरिक्त यांचं समायोजन झाल्यानंतर जे रिक्त जागा राहतील त्यावरती भरती प्रक्रिया त्या ठिकाणी घेण्यात येईल. आता बघायचं झालं तर अनेक जिल्ह्यामध्ये शिक्षक हे अतिरिक्त ठरत आहे नवीन संच मान्यतेनुसार. त्यामुळं जर हे जे नवीन संच मान्यतेचा जर शासन निर्णय त्या ठिकाणी लावला तर मला असं वाटतं की बऱ्याच जिल्ह्यामध्ये शिक्षक हे थोडेसे अतिरिक्त ठरतील. त्यामुळं यामध्ये थोडासा बदल होणंही गरजेचं आहे त्या GRमध्ये. तेही प्रयत्न त्या ठिकाणी कोर्टाच्या माध्यमातून काही संस्थेच्या संघटनेचे सुरू आहेत. आपणही त्या ठिकाणी प्रयत्न करू. तो विषय म्हणजे आता अनेक जण विचारतात की जागा किती भरल्या जाऊ शकतात, ते असे आत्ताशी आकडेवारी सांगणं उचित ठरणार नाही किंवा ती देतासुद्धा येणार नाही. तरी साधारणतः 10-15 हजारापर्यंत भरती होऊ शकते, कारण संस्थेची जी काही भरती आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रिक्त जागा आहेत. संस्था असेल, महानगरपालिकेच्या रिक्त आहेत, त्यानंतर नगरपालिका असतील, म्हणजे या ठिकाणच्या बऱ्याच जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत. आणि आता बरेच शिक्षक जे आहेत ते रिटायर्ड झालेले आहेत, त्यामुळं एक 10-15 हजारापर्यंत भरती होऊ शकते हा अंदाज आहे. म्हणजे खात्रीशीर माहिती नाही आहे, पण एक अंदाज आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. हे तर 10-15 हजारापर्यंत झाली आहे, म्हणजे 10-15 हजारापर्यंत त्या ठिकाणी होईल असा एक प्राथमिक अंदाज मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर बऱ्याच आता एजच्या संदर्भामध्ये उमेदवारांना तक्रारी होत्या की आता आमचं एज झालेलं आहे, त्यामुळं आता पुढील भरती प्रक्रियेमध्ये आम्ही समाविष्ट असू शकतो का नाही. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की संस्थेचा अधिनियम जो आहे ना तो वेगळा आहे. म्हणजे संस्थेमध्ये तुम्ही 57व्या वर्षीसुद्धा जॉईन होऊ शकतात. तुम्हाला फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे महानगरपालिका असतील, जे गव्हर्नमेंट एडेड आहेत म्हणजे गव्हर्नमेंटच्या आहेत, झडपी असतील, या ठिकाणी तुम्हाला जी वयाची मर्यादा आहे ती वयाची मर्यादा त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे त्या व्यतिरिक्त तुम्हाला जे वयोमर्यादा आहे त्यानुसारच तुम्हाला तिथं जॉईनिंग मिळेल. परंतु जर तुम्ही संस्थेवर जाणार असाल तर खाजगी संस्थेमध्ये वयाचं बंधन नसतं, त्यामुळं तुम्ही वयाच्या 57व्या वर्षीसुद्धा त्या ठिकाणी जॉईन होऊ शकता. त्यामुळं जे उमेदवार आता ज्यांचं एजबार झालेलं आहे त्यामुळं अशा उमेदवारांना आता संस्थेवर जाण्याशिवाय दुसरीकडे पर्याय नाही, कारण ते जिल्हा परिषद महानगरपालिकेमध्ये त्यांचं समायोजन किंवा ते त्या ठिकाणी जाऊ शकत नाहीत. त्यामुळं एजच्या बाबतीमध्ये आता हे जे काही जे अनेकांना प्रश्न होते तर हे त्याचं माहिती मी त्या ठिकाणी दिली आहे. या व्यतिरिक्त अनेक जणांचे वेगळे प्रश्न आहेत, तर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये टाकू शकता, त्या माध्यमातून मी तुम्हाला उत्तर देईल आणि महत्त्वाचे काही असतील तर त्याच्यावरती व्हिडिओच्या माध्यमातून ते मार्गदर्शन मी तुम्हाला त्या ठिकाणी करेल. अधिवेशनाच्या बाबतीमध्ये मी विनंती करतो की जे उमेदवार काम करणार असतील त्यांनी माझ्या नंबरला संपर्क करा, मला व्हॉट्सअपला डिटेल्स पाठवा आणि हा मेळावा जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी आपण सर्वांनी हातभार त्या ठिकाणी लावावा. मला अपेक्षा आहे की सर्वजण या मेळाव्यामध्ये येतील, कारण मेळावा जर चांगला झाला तर निश्चितपणे आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या 100% पूर्ण त्या ठिकाणी होऊ शकतात. त्यामुळे मी पुन्हा विनंती करतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभियोग्यताधारकापर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.